निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेअंतर्गत तर काय निर्णय घेतलेला आहे, तर मोठ्या प्रमाणावर युद्ध पातळीवर काम सुरू झाल्याचं आहे. आणि बघा, ज्या महिलांना सप्टेंबर महिन्यामध्ये महिलांच्या खाता आता त्याकडे बघा लक्ष लागलेले आहे. तर ज्यांनी आता फॉर्म भरलेला आहे आणि तुमचे फॉर्म भरण्याचे जे आहे मित्रांनो, सप्टेंबरमध्ये सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता, म्हणून या तारखेला पैसे येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक ऑगस्ट जे अर्ज आलेले आहेत त्यांचे एकतीस ऑगस्टपासून वितरित होणार आहेत. तर काय आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व माता बहिणींना निवेदन आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचेल. तर बघा, बहुतेक माता बहिणी जे आहेत त्यांना आता फॉर्म भरलेले आहेत, बहुतेकांचे पैसे आले. आता तिसरा टप्पा कधी जाहीर होणार आहे आणि वाढीव रक्कम तुम्हाला मिळणार आहे. तर बघा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. तर बघू शकता, ज्या बहिणींचे अर्ज आता बाद झालेले आहेत त्या सर्व बहिणींना आता सप्टेंबर महिन्यात पुन्हा अर्ज भरण्याची संधी मिळणार आहे. तर नागपूरमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी कार्यक्रम घेतला, त्या कार्यक्रमामध्ये ते बोललेले होते. तर बघू शकता की अजून ज्या बहिणींचा आता अजून पेमेंट आलेले नाही त्यांना पण पेमेंट येणार आहे. आणि तुम्ही बघा पुढे अजून जे नवीन निर्णय आहे, आतापर्यंत जवळपास मित्रांनो जवळपास एक कोटी साठ लाखापेक्षा जास्त बहिणींनी अर्ज भरलेले आहेत. माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू झालेला आहे. आणखीन एक कोटी बहिणींना लाभ देण्याचे उद्दिष्ट म्हणजे बघू शकता तुम्ही की आतापर्यंत तुम्हाला जास्तीत जास्त अडीच कोटी जे रक्कम आहे, अडीच कोटी महिलांना ही रक्कम दिली दिली गेली जाणार आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्री साहेबांनी. आणि तुमचे बघा तिसऱ्या हप्त्यामध्ये वाढीव रक्कम पण तुम्हाला मिळणार आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तसेच बघा पुढे, तर या काळामध्ये बघा ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीस कष्ट घेणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस यांना नवरात्रीच्या काळात प्रोत्साहन रक्कम मिळणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले यांनी ज्यांनी मदत घेतलेली आहे तर त्यांना नवरात्रीमध्ये त्यांना प्रोत्साहन रक्कम म्हणजे त्यांना वाढीव रक्कम मिळणार आहे अंगणवाडी का सेविका यांना. तर बघू शकता मदतनीस यांना. तसेच बघू शकता पुढे, त्यामुळे ज्या बहिणींचे अर्ज अजून बाद झालेले आहेत त्यांना पण नवीन आता संधी मिळणार आहे. आणि सप्टेंबर महिन्यामध्ये बघा, सप्टेंबर महिन्यामध्ये अजून तुम्हाला अर्ज भरण्याचे चान्सेस भेटणार आहेत. तर मुख्यमंत्री साहेबांनी बोलले ते सप्टेंबरमध्ये तुम्हाला अजून चान्स भेटणार आहे. नागपूरला जेव्हा त्यांनी सभा घेतली तेव्हा सभेमध्ये त्यांनी सांगितलेले आहे की सर्व बहिणींना शंभर टक्के हे पैसे तुमचे खात्यामध्ये जमा होणार आहे, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका आणि शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हे बँक अकाउंटमध्ये हे पेमेंट तुमचं येणार आहे. आणि बहुतेक महिला ज्या आहेत त्या महिला काय तर त्यांचे पैसे आलेले आहेत, बाकीच्यांचे अजून आलेले नाहीत. तर कोणीही ताण घेऊ नका, सर्वांचे पैसे हे जमा होणार आहे. तर साहेबांनी अजून तिसरा हप्ता जो आहे तुमचा तो वाढीव करण्याची जी रक्कम आहे ती वाढ होणार आहे अशी पण त्यांनी माहिती दिलेली आहे नागपूरच्या सभेमध्ये. तर बघू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने साहेब राबवत आहे आणि सर्व महिलांसाठी सशक्तीकरणासाठी त्यांना म्हणजे त्यांना आर्थिक सहाय्यासाठी ही योजना चांगल्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांकडून होत आहे. तर बघू शकता की मुख्यमंत्री साहेब जे आहेत आता तुम्हाला वाढीव रक्कम मिळण्यासंदर्भात पण योजना आखत आहे आणि सर्व दादा सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा तुमचे अर्ज भरता येणार आहेत. तर त्यांनी सांगितलेले आहे. आता जशी पण नवीन अपडेट येईल मी सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती देत असतो, त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला व्हायरल करा सर्व बहिणींनी. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बहुतेक महिलांचे आधार सीडिंग झालं नाही असून आधार सीडिंग वगैरे करून घ्या, तुमचं आधार सीडिंग करून घ्या, बँकेत जाऊन तुमचं जे बँक अकाउंट आहे ते मोबाईल नंबरशी लिंक करून घ्या. हे सर्व दोन तीन कामं तुम्ही व्यवस्थित करून ठेवा, म्हणजे सर्व तुम्हाला पैसे जेव्हा तुमच्या खात्यावर येणार तर तुम्हाला कोणत्याही प्रकारे अडचण येणार नाही. त्यामुळे तुम्ही जे तुमचे अपुरे काम राहिलेले आहेत, कोणाचे डिसअप्रुव्हल झालेले आहेत फॉर्म, कोणाचे काही प्रॉब्लेम आहेत, कोणाचे काही आहेत, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कोणत्या कोणत्या बहिणींना पैसे मिळालेले आहेत त्यांनी हो म्हणा आणि ज्यांना नाही मिळाले त्यांनी नाही म्हणा. तर अशा पद्धतीने मला समजेल किती किती बहिणींना आतापर्यंत पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे बघू शकता की हा व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत चला. आपल्या चॅनलवर माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेटिंग माहिती आपल्या चॅनलवर डेली येत असतात सरकारी योजना संदर्भात. त्यामुळे आपली व्हिडिओ रेग्युलर बघत चला. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. तर बघू शकता मुख्यमंत्री साहेबांनी लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी योजना सुरू केलेली आहे आणि सर्वात मोठी ही big update आहे, ब्रेकिंग न्यूज, आनंदाची बातमी आहे. तर सर्व महिलांनी निवेदन आहे की त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मुख्यमंत्री साहेबांकडून ही सर्वात मोठी आनंदाची बातमी, खुशखबर आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह.